पुण्यातील आंबेगाव तालुक्यातील धोंडमाळ या गावात एकावन्न वर्षीय व्यक्ती अजित काळे हे सकाळी दुधाची पिशवी खरेदी करण्यासाठी दुकानात गेले होते. पहाटेची वेळ, दुकानदाराने दुधाची पिशवी हातात दिली आणि याच दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर घोडेगाव पोलिसांना दिलेल्या तक्रारीत मयत अजित काळे यांच्या पत्नी सुलभा अजित काळे यांनी म्हटलंय की रविवार दिनांक बारा रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास बाळासाहेब शंकर औटे यांच्या दुकानातून अजित काळे यांनी दूध पिशवी खरेदी केली. मात्र घरी गेल्यानंतर ते दूध खराब झाले, त्यामुळे ते खराब दूध बदलून मिळावे म्हणून अजित काळे दुकानात गेले. त्यावेळी दूध पिशवीतील दूध बदलून देण्याच्या कारणावरून अजित काळे वयवर्षे एकावन्न, दुकानदार बाळासाहेब शंकर औटे वयवर्षे सेहेचाळीस व मुलगा सार्थक बाळासाहेब औटे वयवर्षे एकवीस यांच्यात मारामारी झाली. यामध्ये अजित काळे यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण झाल्याने त्यांना ग्रामीण रुग्णालय घोडेगाव येथे प्राथमिक उपचार करून घरी सोडण्यात आले. मात्र सोमवार तेरा मे रोजी रात्री उलट्यांचा त्रास झाल्याने त्यांना मंगळवार चौदा मे रोजी उपजिल्हा रुग्णालय मंचर येथे नेले आहे. तेथून पुढील उपचारासाठी पुणे येथे नेण्यात आले. गुरुवार तेवीस मे रोजी उपचारादरम्यान अजित काळे यांचा मृत्यू झाला. यामध्ये बाळासाहेब व सार्थक औटे यांनी केलेल्या मारामारीत पती अजित काळे यांचा मृत्यू झाल्याचं सुलभा काळे यांनी तक्रारीत म्हटलंय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भालेकर, दीपक कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.